nalasopara मध्ये नालासोपाऱ्यातील इमारतींवर कारवाईचा प्रश्न आता मुख्यमंत्र्यांकडे गेल्याचं पाहायला मिळतंय. पालघरचे खासदार आणि नालासोपाऱ्याचे आमदार फडणवीस यांची या संदर्भात भेट घेणार आहेत. नालासोपाऱ्यामध्ये विजयलक्ष्मीनगर परिसरामधून अनधिकृत 41 इमारतींवर ही कारवाई अजूनही सुरू आहे आणि कारवाईमध्ये आतापर्यंत 10 इमारती जमीनदोस्त सुद्धा करण्यात आल्या.
नालासोपाऱ्यातील 41 इमारती प्रकरणात महापालिकेची जी कारवाई आहे आता सुरू आहे आणि मी घटनास्थळावरती आहे. आपण पाहू शकता ह्या पोकल्यांच्या सहाय्यानं हे इमारत आहे ती जमीनदोस्त करण्याचं काम आता या ठिकाणी सुरू आहे. या ठिकाणी 2 JCB आणि एक पोकल्यांच्या सहाय्यानं ही इमारत पाडण्याचं काम सुरू आहे आणि या इमारतीत अनेक जे नागरिक आहेत ते बेघर झालेले आहेत आणि त्या नागरिकांना आता पर्यायी व्यवस्था या ठिकाणी कुठल्या आपल्याला पाहायला मिळत नाहीये. त्यामुळे त्या नागरिकांचे या ठिकाणी आपल्याला हाल होताना पाहायला मिळतात. मात्र आता यामध्ये जे बेघर लोक झालेले आहेत त्यांच्या आर्थिक परिस्थिती पाहून आणि या ठिकाणी आता शालेय विद्यार्थ्यांची जी बोर्डाची एक्झाम सुरू आहे त्याचा विचार करताना पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा यांनी सांगितलेले आहे की आज दुपारनंतर आम्ही मुख्यमंत्र्यांची वेळ मागितलेली आहे आणि या वेळेनंतर आता आम्ही भेटल्यानंतर नेमकं आता मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात आम्ही नागरिकांचे जे प्रश्न आहेत ते आम्ही मुख्यमंत्र्यांना सांगणार आहोत आणि त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि नेमकं या संपूर्ण प्रकरणात आता मुख्यमंत्री काय निर्णय घेतील हे पाहणं आता महत्त्वाचं आहे. कॅमेरामॅन रोहनसह विपुल पाटील, pudhari news, nalasopara.